हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि हा टायमिंग सकाळचाच आहे. संडे आहे आज, तर माझा संडे बघा आता कसा जातो आहे. तर संडे आहे, पण मला आता मी फक्त आंघोळ करून देवपूजा करून फक्त उभाच राहिली, तोपर्यंत मला कॉल आला की झाली का नाही साडी पिको फॉल द्यायची होती. तर कालच मी शक्यतो केली असती, पण काल माझ्याकडे फॉल नव्हता, कारण की फॉल आणायचं काम कारभाऱ्याचं असतं आणि त्यांची फर्स्ट शिफ्ट चालू असली की दिवसभर काही नाही. मग ते संध्याकाळी पण लेट आले होते म्हणून मी सांगितलं नव्हतं, पण रात्री म्हटलं काही करून फॉल घेऊनच या, कारण की उद्या तरी मला ही साडी द्यावीच लागेल, कारण कस्टमरने सांगितलं होतं अर्जंट आहे आणि अर्जंट काम असलं की मला सकाळ सकाळीच. तर मी केससुद्धा नीट पोचली नाही, तशीच केसं अडकवली, बेल्ट लावला, म्हटलं कामाला लागावं म्हटलं. पहिल्यांदा हे काम कंप्लीट केलं की मग एकदाचं टेन्शन नसतं, म्हणून मग लागली कामाला. सगळ्यात आधी म्हटलं साडी पिको करून घेऊ, नंतर फॉल लावू आणि देऊन टाकू. एकदा साडी पिको फॉल करून झाली की रुद्राचं काम असतं द्यायचं आणि त्याचं खरं तर निवांत असतं, त्याला दूध पण द्यायचं बाकी होतं. नाश्ता आम्ही आज संडे असल्यामुळं भरपूर केला होता, कारण की आज कारभाऱ्याचा दिवस माहीत नाही कुठं पश्चिमेला उगवला की आज क्रिकेट खेळायला नव्हते गेले. मग म्हटलं फुल नाश्ता करावा, कारण की ते दोघं असतील ना त्यांना सगळ्यात जास्त आमच्या दोघं तिघामध्ये भूक लागत असते. सारखं भूक लागले म्हणता मग एकदमच फुल नाश्ता करून ठेवते की 12 वाजेपर्यंत माझ्याकडे आलेच नाही पाहिजे विचारायला की भूक लागले म्हणून. म्हणून मग फुल नाश्ता केला होता आम्ही तिघांनी पण नाश्ता केला, आंघोळ केली आणि लगेचच कॉल आला कस्टमरचा की झाली का नाही साडी पिको फॉल. तर ही माझ्या मैत्रिणीचीच होती, पण द्यायची होती, तिच्या मुलाचा बड्डे होता. तर आणि अजून कस्टमरची भरपूर कामं बाकी होती, पेंडिंग होती, कारण की कालचा दिवस तर शनिवारचा कसा गेला माहिती आहे. काल सकाळी माझी मैत्रीण आली की तिचं वॅक्स करायचं होतं, तिचं वॅक्स केलं तोपर्यंत 1 वाजली. ती गेल्यानंतर घरातला आलेला पसारा आवरला, पसारा आवरून जेवली, फक्त जेवतच होती तोपर्यंत दुसरे कस्टमर आले. त्यांनी सांगितलं त्यांचा ब्लाऊज होता शिवलेला, तर त्या भरपूर दिवस झाले शिवला होता, पण त्यांनाही न्यायला आल्या नव्हत्या. म्हटलं का नाही आला न्यायला, तर त्या म्हटल्या पैसे नव्हते आणि पैसे नसले की कसं घेऊन जावंसं वाटत नाही. तर त्यांना म्हटलं काही नाही, म्हटलं चालतंय, तसंच घेऊन गेला असतं तरी चाललं असतं, नंतर पैसे दिले असते तरी पण चाललं असतं म्हटलं. मग त्यांनी आल्या बसल्या, त्यांनी वेअर केला ब्लाऊज की बसतोय का बराबर, कारण की मी प्रत्येक कस्टमरला माझ्याकडेच घालून बघायला होते की बरोबर बसतोय का, कारण घरी जाऊन पुन्हा तुमच्या कंप्लेंट्स नको. तर त्यांनी मग घालून बघितला तर त्यांना एकदम परफेक्ट बसला होता. जो मी बोटनेक विथ कटोरी शिवला होता ना तोच ब्लाऊज त्यांचा होता, बरोबर बसला. त्या एकदम खुश झाल्या होत्या आणि घरी गेल्या आणि कॉल करून सांगितलं की हा ब्लाऊज थोडा ढिल्ला करून दे, कारण की त्यांच्या भावाच्या बायकोला आवडला. मग त्या म्हटल्या मला घालायचा. भावाची बायको त्यांची थोडी तब्येत जास्त आहे आणि हिची तब्येत बारकी आहे. म्हटले खोलून दे, एक दिवस मी घालते, नंतर वहिनी घालेल. म्हटलं बाई तुमचं चाललं आहे काय नेमकं? हे एकीला आज घालायचं, एकीला उद्या घालायचं. म्हटलं तुम्ही कसं पण करा, म्हटलं खोलायचं काय अवघड नाही, म्हटलं पिन घ्या आणि एक दोन शिलाई खोलून टाका, म्हटलं बसेल बरोबर, असं सांगितलं. आता तेवढ्यासाठी वरती या, पुन्हा मी खोलणार. आणि खोलायचं काम जास्त अवघड नसतं, खोलायला पटकन होऊन जातं ना, त्यामुळे मग म्हटलं. आणि त्या गेल्या आणि थोडंसं झोपले असेल आणि 5 वाजले असतील. हे पण नव्हते आले, आले होते ते, येऊन नुसतेच बसले होते. 6च्या आधी चालते, आज लवकर आलते थोडे 5:30ला. त्यामुळे ते फॉल वगैरे आणायचं, अस्तर वगैरे आणायचं, त्यांनी आज कंप्लीट केलं होतं काम. कारण की ते काम त्यांच्याकडेच असतं, माझ्याकडे नसतं फॉल वगैरे अस्तर. त्यांना ते दुकान पण माहीत आहे आणि स्वस्त जिथे भेटतं तिथून ते आणतात. जरा आत मार्केटमध्ये आहेत, लांब आहे, इथून 2 किलोमीटर तरी असेल. मग मी जाणार कधी, येणार कधी, मग मी त्यांना सांगत असते आणायला. तर मग 5 वाजता 5:30ला दुसरे कस्टमर आले, तिसरेच. ते म्हटले त्यांचा ड्रेस शिवायचा होता, खाली सिगारेट पॅन्ट शिवायची होती, वरती नॉर्मली कुर्ता शिवायचा होता. त्या आल्या पुन्हा त्यांचं सांगण्यात असा शिव तसा शिव. आता एकदा कस्टमर आले म्हणजे अर्धा पाऊण तास जातोच, कारण की कस्टमर सांगणार पॅन्ट अशी ठेव, खालून असं ढिल्लं कर, वरती हेच लाव, इलॅस्टिक नकोच, पॉकेटच लावायचं आहे वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी सांगत बसाव्या लागतात. आणि त्यानंतर मग त्या गेल्या, त्यांचं घेतलं, म्हटलं ठीक आहे. आणि नंतर मी स्वयंपाकाला लागले. आता पूर्ण माझा दिवस असाच गेला पूर्ण घाईमध्ये, आणि मग मला स्टिचिंगसाठी कटिंगसाठी वेळच नाही मिळाला पूर्ण दिवसामध्ये. शनिवारचा दिवस हा असाच निघून गेला आणि दिवस पण इतक्या पटकन निघून कसा जातो ना माहीत नाही, लगेचच दिवस जातो माझ्यासाठी तर बरं का. कारण की मी सकाळी सुरुवात करते आणि लगेच संध्याकाळसुद्धा होते, कळतच नाही कशी संध्याकाळ होते. तर कारभार आहे तर बघा कसं कॅमेऱ्याच्या समोरून नाचताय. <laughs> मी लय हसले. आणि ब्रश चाललाय त्यांचं, तर आता ब्रश चालला. मी एवढ्या सकाळ सकाळीच कामाला लागले, म्हटलं मी अजिबात व्हिडिओ कट नाही करणार, म्हटलं असंच तुम्हाला ठेवणार असते, मग यायचंच कशाला म्हणलं कॅमेरामध्ये, आणि ते पण धिंगाणा घालायचा, म्हटलं असंच ठेवणार असते, म्हटलं बघू दे सगळ्यांना. <laughs> तर ते त्यांचा ब्रशच चालू होता. आमच्या रुद्राचं माझं झालं होतं. सगळ्यात आधी मी आणि रुद्राचीच आंघोळ असते, नंतर ते करतात. तर एवढ्या सकाळी सकाळी म्हटलं बाबा कामं करावी लागतात, कारण की कामं पेंडिंग ठेवून आणि अर्जंट असलं ना पटकन द्यावं लागतं. अर्जंटमध्ये काल त्यांनी दिलं होतं पण आपल्याकडे फॉल नसल्यामुळे ते राहिलं आणि काल झालंच नसतं खरं तर. काल इतकी कामं होती शनिवारच्या दिवसात, पूर्ण दिवसच बिझी गेला. त्यानंतर आता माझी इथं साडी पिको फॉल करायची झाली होती. साडी पण मस्त होती बरं का तिची, आणि त्यात खालनं पायपिंग होती, त्यामुळं जास्त अवघड काम नव्हतं, फक्त टिप द्यायची होती. मशीनवरचं तर काय पटपट होऊन जातं, पण हात शिलाई करत बसायला खूप वेळ लागतो. तर मला तर इथं साधारणतः 20 मिनटं तर लागतात हात शिलाई करायला, कारण धागा घाला सुईमध्ये, नंतर हात शिलाई करा. तर तिची साडी मी घडी घालून व्यवस्थित पॅक करून पिशवीमध्ये रुद्रला द्यायला सांगितली. आणि त्यानंतर माझं थोडंसं आवरलं, स्वयंपाक वगैरे केला.
जेवले आणि जेवल्याच्या नंतर मग भांडी वगैरे तशीच आहेत अजून धुवायची. तर हे दोघंजण केस कापून आले होते, कारण की रुद्राची पण उद्या पिकनिक आहे. मग म्हटलं त्याची पण केस कापा आणि दोघं सोबतच कापतात, प्रत्येक महिन्याला दोघांचं सोबतच असतं. आणि मी विचारते किती पैसे गेले, तर मला म्हणले 150 रुपये. म्हटलं काय केस कापून आलाय का जेवायला गेलता हॉटेलमध्ये, 150 रुपये एवढे असतात वय तेव्हा. मी त्यांना खवळत होती की इतकं कसं गेलं वगैरे वगैरे. आणि मी आता त्यांचं त्यांना मेहंदी लावायचं चाललं आहे, कारण की मेहंदी लावायचं काम माझ्याकडेच असतं. ह्यांची सेवा आपण करायचं, आपलं काही ना आपलं आपण हातानं करायचं. तर मेहंदी लावताना थोडं जरी शर्टवरती पडलं का नाही, आता त्यांचं सांगायचं झालं तर हा शर्ट मीच घेतलेला आहे. सगळे ह्यांच्याकडे जे पण वस्तू आहे ना ती सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत. आणि तरी नाटकं करणार की तू घेतलेलं मला आवडत नाही आणि शेवटी मी घेतलेलंच घालणार. तर रुद्राचं TV बघायचं चाललं होतं, तो पण इतका खेळत असतो ना सारखं, त्याचं जास्त काही एवढं दमवत नाही, ती लेकरू लय चांगले <laughs> शांत आहे. तर माझ्या शर्टवरती पडलं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं, माझ्या शर्टवरती नाही पडलं पाहिजे, एकतरी लावून द्या वरनं अजून त्यांचं टोमणे ऐकायचे. तर त्यांना त्यांची केस खूप जास्त पांढरे आहेत. आता ते म्हणतायत जन्मापासूनच पांढरे आहेत, काहींचे असतात बरं का जन्मल्यापासून, थोडी थोडे असतात, नंतर ते जास्त होत जातात एकामेकाच्या आणि केस पुन्हा जास्त पांढरे होत जातात. पण आता त्यांची बऱ्यापैकी काळी झालीत, कारण की मी त्यांना सांगितलं होतं कंटिन्यू ॲलोवेरा लावायचं. तर आमच्या गॅलरीमध्ये ॲलोवेराचं म्हणजे कोरबडीचं झाड असल्यामुळे ते काय करतात, संडे किंवा सुट्टी असेल 4 वाजता उठतात, एक कोरफडीचं पान तोडतात, सोलतात आणि स्वतःच स्वतःच केसांना लावतात. तर त्यामुळे मग त्यांची केसं थोडी आता नॅचरली पांढरी झालेली केसं नॅचरलीच आता ब्लॅक व्हायला लागलेले आहेत. कारण की एवढं वय असं नाही आहे की पूर्णच केसं पांढरी होण्यासारखं, पण त्यांचं आधीपासूनच आहे. मला तर माहीतच नव्हतं, मला लग्न झाल्याच्या नंतर मला कळलं की त्यांची केसं पांढरे आहेत आधीपासून, नाहीतर मी आधीच विचार केला असता करू का नको <laughs> लग्न. तर मला नव्हतं माहीत, कारण की मला ज्यावेळी बघायला आलते त्यावेळी मेहंदी बिंदी लावून सलूनमध्ये जाऊन आलते, मग मला कसं कळणार केसं ऑलरेडी पांढरी होती का नव्हती. तर त्यांना मेहंदी लावली आणि दररोज साफसफाई केली घराची. आणि म्हटलं आता हा जो ड्रेस होता ना जो शिवायला आला होता तो द्यायचा होता, तर त्यांनी सांगितलं होतं मापं लिहून घे आणि ड्रेस वापस कर, मला ऑफिसमध्ये लागतो असं सांगितलं होतं. मग म्हटलं ठीक आहे, मापं तरी घेऊन ठेवावीत, कारण की त्यांचं असं काही नव्हतं की लगेच पाहिजे, फक्त ड्रेस लगेच पाहिजे होता. शिव म्हटलं 8 दिवस ठेवलं तरी चालेल, आता 8 दिवस म्हटलं तरी बाकीच्या कामामध्ये 8 दिवस कसे निघून जातात ना काहीच कळत नाही. तर माझे त्यांच्या ड्रेसची मापं घ्यायची चालली होती कस्टमरची, आता फुल ड्रेस शिवायचा होता. तर त्यांच्या तर इतक्या फरमाईश होत्या की खिसा लावन, मागं चेन लावन, हे करन ते करन, इतकं असतं. तर त्या मानाने पैसेसुद्धा मग मी वाढवणार, कारण की मी आधी त्यांना सांगितले होते शिलाई कमी, आणि नंतर त्यांनी वेगवेगळं काय काय सांगितलं. तर इलॅस्टिक लावायचं म्हणलं तर इलॅस्टिकच फक्त एका ड्रेससाठी 20 रुपयाचं इलॅस्टिक लागतं. त्या हिशोबाने मी त्यांना म्हटलं आधी तर आता मी त्यांची शिलाई मी सांगितलेलं आहे तेवढेच त्यांनी देतील, पण मी नंतर आता वाढवणार आहे, कारण की माझं मटेरियल जास्त लागतो ना. त्यांनी सांगितलं खाली बटणं पण लाव, सेगारी पॅन्ट आहे, खालच्या साईडनं बटणं पण पाहिजेत वगैरे. आता ती बटणंच येतात 25-30 रुपयाची. तर बघू मी नंतर ज्यावेळेस त्या ड्रेस न्यायला येतील त्यावेळेस पैसे वाढवून सांगणार आहे, कारण की मला एवढ्यामध्ये परवडत नाही. मी साध्या ड्रेसची शिलाई सांगितली होती त्यांना, मी सांगितलं होतं साध्या ड्रेसची माझी एवढी एवढी शिलाई असते. तर त्यानंतर त्यांनी इतकं वाढवलं, पॉकेटच लाव, हेच कर, खालनं बटनच लाव. तर रुद्रच बघा कसं खेळायचं चाललं आहे, एकदम निवांत असतं त्याचं, त्याचं माझ्या मागं बिलकुल ताप नसतो अजिबात काय, निवांत खेळत असतो, खेळतो. नंतर बोर झाला तर थोडा मोबाईल बघणार, TV बघणार, पुन्हा खेळणार, पण त्याचं सारखं खेळायचं असतं, त्याचं एवढं टेन्शन नसतं. माझं काम मला आरामात करू देतो. आता हा ड्रेससुद्धा त्याच्यापाशी द्यायचा आहे, कारण की त्याला म्हटलं देऊन ये. तर त्याच्यानंतर लगेचच लागलीच मग एक फ्रॉक कटिंगला घेतली, छोट्या मुलीची फ्रॉक होती, तिची मापं वगैरे मी आधीच लिहून घेतली होती. रुद्राला पाठवला होता मी, तो देऊन आला तो ड्रेस. त्यानंतर मग मी आता म्हटलं फ्रॉकचं कटिंग करून घ्यावं, कारण की फ्रॉक शिवायला आली होती. म्हणजे एक नाही आहे, तीन आहेत, पण म्हटलं आधी एक सॅम्पल कट करून बघावं की कसं जमतं आहे, कारण की आपण आतापर्यंत फ्रॉक वगैरे शिवलेली नाही. त्या दिवशी मी तो घागरा शिवला, त्याच मुलीची ही फ्रॉक आहे. पण हे ब्लाऊज पीस आहेत, कॉटनचा ब्लाऊज पीस आहे, पण एका ब्लाऊज पीसमध्ये होऊन जाते. लहान मुलगी आहे आणि तिला काय एवढा कपडा लागणार नव्हता. मग म्हटलं बघू होती का तरी, पण म्हटलं आधी एक शिवून बघू की बरोबर होती का नाही, तर सगळंच कटिंग केलं तर सगळंच वेस्ट व्हायचं. एखादं झालं तरी चालतंय. मी त्यांना तर सांगितलं होतं मी अजून कधी फ्रॉक शिवलेली नाही आहे म्हणून. मग म्हटलं सॅम्पलसाठी आधी एक कटिंग करून बघू कशी जमते. तर चाललं होतं, खूप लक्ष देऊन करत होती, कारण की फर्स्ट टाईम ज्यावेळी करते ना त्यावेळेस माप आधी टाकती, पुन्हा वेगळी मापं टाकती. मला कशी कमी जास्त कटिंग करायच्या आधी मी बघते की हा असं इथं आकार येईल, मोठा तर होईल ना, डीप होईल का, असं चेक करत असती. फायनली टाकली मापन, कट केला. इतका छोटूसा ड्रेस ना, इतका छोटीशी फ्रॉक होती, बघूनच असं वाटत होती किती छोटीशी फ्रॉक आहे असं वाटत होतं. तर पटपटीत आता फ्रॉक कट करून घेते, कारण की मला अजून आता थोडा वेळ पडायचा आहे आणि हळदी कुंकवाला जायचं. माझ्या मैत्रिणीच्या इथं हळदी कुंकू होतं, तिची जाऊन इथं तयारी करायची आहे, तिचे आयब्रो करायचे होते. मग जायचं होतं 4 वाजताच, आधी आयब्रो करून पुन्हा वापस यायचं होतं, पुन्हा स्वतःची तयारी करून पुन्हा जायचं होतं, त्यामध्ये पण टाईम जाईल, म्हणूनसाठी मग पटपट केलं. तर माझा असाच संडेचा दिवस गेला बघा, किती बिझी शेड्यूल आहे आणि खूप काम असतं, खूप इतकं स्ट्रगल आहे ना आयुष्यामध्ये, खूप काम असतं. तर आता बऱ्यापैकी तर मी कटिंग बघत होती कसं करता येईल, घेर कसा देता येईल. तर ब्लाऊज पीस मला कमी पडत होता, मग म्हटलं डायरेक्ट प्लेट्स टाकूया, जेवढा होईल तेवढा होईल घेरा. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.